दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रणव पंडितराव चिले, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, अभियंता सेल करवीर, चेअरमन, छत्रपती राजर्षी शाहू महाराज पर्यटन विकास सेवा संस्था कोल्हापूर, विशेष कार्यकारी अधिकारी कोल्हापूर, व्हाईस चेअरमन, श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित कोल्हापूर.
राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे इथं गांजाची खुलेआम विक्री करून तरुण पिढी बर्बाद करण्याचं काम गावामध्ये राजरोसपणे सुरू होत आहे. या गांजा विक्रीला राधानगरी पोलीस ब्रेक लावणार काय, असं वृत्त दर्पण न्यूजमधून प्रसिद्ध केलं होतं. या वृत्ताची धास्ती घेऊन कर्नाटक निपाणी मार्गे मुदाळ तिट्टा, बिद्री, चंद्रे व्हाया कसबा वाळवे इथं सायकलवरून गांजा विक्री करणाऱ्या इस्मानात या मार्गावरून गांजा विक्रीची वाहतूक बंद केली. त्याने आता कर्नाटकच्या सीमा भागातून पिराचीवाडी या मार्गावरून कर्नाटक पासिंग असलेल्या टू व्हीलर मोटरसायकलवरून कसबा वाळवे गावच्या बाहेर असणाऱ्या कॅनॉलवर युवकांना सायंकाळी गांजाचा पुरवठा केला जात असल्याचं सूत्रांकडून समजतंय. कसबा वाळवे गावात शाळकरी मुलासहित कॉलेजच्या विद्यार्थ्यांना हा गांजा सहज उपलब्ध होऊ लागलाय. शेजारील गावातील मुले या नशेच्या आहारी जात असल्याचं बोललं जात आहे. यामध्ये चौदा ते सोळा वयोगटातील शालेय मुलं नशेच्या आहारी अधिक प्रमाणात जात असल्याचं समजतंय. कसबा वाळवे गावात सामाजिक बदल होत असताना गांजासारख्या नशेच्या अंमली पदार्थांची ही खुलेआम विक्री निश्चितच डोकेदुखी देणारी आणि तरुण पिढीला बर्बाद करणारी आहे. कसबा वाळवे बाचणी रोडवर असणाऱ्या एका चौकात काही पानपट्टीधारक गांजा विक्री करत असल्याचं ग्रामस्थांमध्ये दबक्या आवाजात बोललं जात आहे. याला काही नेते मंडळी जबाबदार असल्याचं बोललं जात आहे. गांजा सेवन करणारे अनेक जण हे चंद्रे कसबा वाळवे दरम्यान असणाऱ्या दुधगंगा नदी काठावरती असणाऱ्या काटेरी झुडपात गांजाचं सेवन करीत होते, तर काही जण मोकळ्या निर्जन स्थळी गांजाचं सेवन करीत होते. याबाबतचं वृत्त दर्पण न्यूजमधून प्रसिद्ध होताच आता गांजा सेवन करणारे युवकांनी ही ठिकाणं बदलले. त्यांनी आता कॅनॉलवरती असणाऱ्या मोकळ्या शेतात आश्रय घेतलाय. सायंकाळनंतर गांजाचा धूर सर्वत्र दरवळला जातोय. याबाबत ग्रामस्थांनी संबंधित यंत्रणेला सांगून सुद्धा ठोस कारवाई होत नाही. गांजा तयार करणाऱ्या, विकणाऱ्या अशा सगळ्यांनाच कायद्याचा जरब बसेल अशी कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून जोर धरते. कसबा वाळवे ग्रामपंचायतीने सर्वपक्षीय नेत्यांना एकत्र बोलावून या विषयावर गंभीर चर्चा करून ही गांजा विक्री थांबवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, अन्यथा भावी पिढी बर्बाद व्हायला वेळ लागणार नाही. तसेच राधानगरी पोलिसांनी कसबा वाळवे परिसरात गस्त घालून गांजा विक्री व सेवन करणाऱ्यांच्या मुसक्या वळाव्यात अशी मागणी ग्रामस्थांमधून होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.